पुढे नमस्कार मित्रांनो, असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा, लाईक करा, शेअर करा आणि जी कडेला बेल आयकॉनची घंटी आहे ती दाबा विसरू नका. तर मित्रांनो, आज आपण आलतो नेवरीच्या मैदानावर आणि नेवरी मैदानात कोणकोणते बैल सेमी फायनलसाठी पात्र ठरलेत बघूया. चला तर मग मित्रांनो, विठ्ठल नाना आणि रणजित सरांचा सर्जा पिन आज सेमी फायनलसाठी पात्र ठरलाय. सरांचा जीवा पिन मित्रांनो आज सेमी फायनलसाठी पात्र ठरलाय नेवरी मैदानात. नमस्कार, गाडीला स्पीड खूप लागला आहे ना, आज मोठं नियोजन केलं आहे ना.
एक होय, गाडी
आज गुलालातली गाडी आहे. किती नंबर गटात पाहिली, कशी पाहिली गाडी आज?
नव्यात गाडी चांगली पळाली.
हा, शुभेच्छा तुम्हाला आज. नमस्कार, किती नंबर गटात पाहिली गाडी?
नमस्कार. 3 नंबर.
3 नंबर. आज गाडी स्पीड खूप लागला आहे ना.
होय.
आज दादा ह्या गाडीबद्दल काय सांगाल, कायम गुलालात असते गाडी आहे ना. शुभेच्छा तुम्हाला दादा आज. सिकंदर पिन आज नेवरी मैदानात सेमी फायनल साठी पात्र ठरलाय बघा. दादा नमस्कार, कशी पाहिली आज गाडी?
गाडी सुंदर पळली गाडी.
8 नंबर गटात पाहिली आहे ना, 9 नंबर का?
9 नंबर.
आज कोणाबर होता?
जीवा.
विट्याच्या जीवाबर होता है ना. आज गाडी गुलालातली गाडी आहे ना.
हो, 100%.
शुभेच्छा तुम्हाला आज.
धन्यवाद.
मित्रांनो, 916 नेवरीकरांचा वजीर पिन आज सेमी फायनल साठी पात्र ठरलाय. दादा नमस्कार, कशी पाहिली गाडी आज?
नमस्कार. आज गाडी लय पळाली.
आज मोठं नियोजन केलं आहे ना. किती वेळा नंबरच्या गटात पाहिली?
4 नंबर.
आज होम ग्राउंड वजीर आहे ना. शुभेच्छा तुम्हाला आज. मित्रांनो, पक्षा सुद्धा आज नेवरी मैदानात सेमी फायनल साठी पात्र ठरलाय बघा. नमस्कार, कसा पाहिला आज पक्षा?
नमस्कार. चांगलं पळाली.
किती वेळा गटात पाहिली गाडी?
पाचव्यात पळाली.
आज स्पीड खूप लागला आहे ना गाडीला.
चांगलं.
आज शुभेच्छा तुम्हाला आजच्या मॅचसाठी. नमस्कार, आज किती वेळा गटात गाडी पाहिली?
नमस्कार. चौथ्या.
चौथ्या गटात पाहिली आहे ना. गाडीला स्पीड खूप लागलेलं. आज कुणाबर पाहिलं?
वजीर सोबत.
वजीर सोबत पाहिलं आहे ना. आज शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बकासूर सुद्धा आज नेवरी मैदानात सेमी फायनल साठी पात्र ठरलाय बघा. मित्रांनो, द्वारलीकरांचा हरणे आणि राजा पिन सेमी फायनल साठी पात्र ठरलेत बघा आजच्या नेवरी मैदानात. स्पीड खूप लागला आहे ना.
हो, लागला नाही.
कशी पाहिली गाडी आज गटाला?
गाडी सुंदर पळाली. गटाला कसं असतं, पहिला राऊंड आहे ना, हे एकदम दमातच पळतात, पण नंतरचा सेमीचा स्पीड त्यांचा चांगला आहे. कारण आता आम्ही भरपूर वेळा जेव्हा पळवली तेव्हा बघितली, गट आणि सेमी याच्यात भरपूर तफावत असतं त्यांच्या पळण्यात.
हा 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 दादा, गटाला स्पीड लावत नाही गाडी, पण सेमीला खूपच पळते आहे ना.
सेमीला हां, गटाला कसं असतं, ते सुरुवातीला आलेले असतात एकदम.
हा
ज्या वेळेस गट झाल्याच्या नंतर त्यांचं शरीर खुल्ला होतो, त्यावेळेस तो पलाला काही स्पीड त्यांचा अजून लागतं आणि त्यावेळेस छान पळेल.
आज दादा गुलालातली गाडी आहे ना.
गुलाला ते बघूया आता शेवटला. एक असा नशिबाचा खेळ असतो, एक एक रानावरती पण असतं, एक एक दिवस प्रत्येकाचा आहे.
हा हा
कारण इथे जे पण आज जेवढे गाडी मालक आल्यात तेवढे आज विजयाच्या गुलालासाठी आल्यात. त्याच्यामुळं असं कोणी कधी समजून यायचं नाही की मला आज गुलालच घ्यायचा.
हा
एक खेळ खेळायला जायचा, गुलाल असेल तर आनंदाने यायचा आणि गुलाल नसेल तर याच्यानंतर वापस आपण प्रयत्न करायचे आणि दुसऱ्या मैदानात गुलाल कसा होईल याचा प्रयत्न करायचा.
हा दादा, ह्या गाडीला स्पीड खूप लागतं आणि
हो, चांगल्यापैकी. आता हिंदकेसरीत जर झालेली गाडी तर ती चांगल्या मताने गाडी पालातो.
हा. दादा, हा.
ड्रायव्हर चांगला आहे त्यांना, अच्युत रेटरेचा, त्याचंही नाव चांगलं आहे आणि त्याचं नावही या दोघा हिंदकेसरींनी बनवून दिला.
हा.
पुसेगावला हिंदकेसरी झालेला ड्रायव्हर, जसं बैलांना हिंदकेसरीचा मान आहे तसा ड्रायव्हरलाही आहे. तो मानही त्याला आहे आणि तो त्या मानाच्या हिशोबात पण गाडी पळवतो.
दादा, आज नेवरी मैदानाला शुभेच्छा तुम्हाला.
हो, नेवरी मैदान हा पारंपरिक मैदान आहे यात्रेचा, जो गेल्या वर्षी झाला त्याची काही मी ऐकून होतो आणि मी ते यांनी घरणिकीच्या राजाने जिथं नंबर घेतला होता, तर त्यांचं आयोजन नियोजन चांगलं आहे.
हा. हा.
आत्ताही मी बघितलं, एकदम परफेक्ट आहे. त्याच्यामुळे त्यांनाही माझ्याकडनं शुभेच्छा.
धन्यवाद. घरणिकीकरांचा हिंद केसरी राजा पिन आज नेवरी मैदानात सेमी फायनल साठी पात्र ठरलाय बघा. निंबाळकर सरांचा सर्जा पिन आज सेमी फायनल साठी पात्र ठरलाय बघा. नमस्कार.
नमस्कार.
गाडीला स्पीड खूप लागला आज आहे ना?
हा.
आज कोणाबर होतं सर्जा?
आज पक्षाबर आहे.
वडकीच्या ना?
वाईट.
की पाचव्या गटात पाहिले आहे ना?
हा.
आज गुलालातली गाडी आहे. शुभेच्छा तुम्हाला. आज जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर पिन आज नेवरी मैदानात सेमी फायनल साठी पात्र ठरलाय बघा. 2 नंबरच्या गटात गाडी पाहिली. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
आमचं सुभाष वायदंडे.
सुभाष वायदंडे. आज
सरपंच निरामचे.
गाडीला स्पीड खूप लागला आहे ना आज?
हो, चांगलं लागलं.
2 नंबर गटात पाहिले आहे ना?
2 नंबर गटात आज जास्त सरकार रायफल.
आज कुणाबर होता हो? रायफलवर? रायफल वर होता आहे ना?
नेवरीमध्ये गाडी एक नंबर पळाली.
कशी पाहिली हो गाडी दादा? हा, आज गुलालातली गाडी आहे ना?
चिट्टी गाडी पळाली.
गुलालातली गाडी आहे आज. शुभेच्छा तुम्हाला. आणि रायफल पिन आज नेवरी मैदानात सेमी फायनल साठी पात्र ठरलाय बघा. दादा नमस्कार.
नमस्कार.
गाडीला स्पीड खूप लागला आहे ना?
हो, लय लागलं.
2 नंबरच्या गटात पाहिलं ना?
हो, 2 नंबर.
कसं हो आज सुंदरभर नियोजन लागलं?
नाही, आमचं ते सोलशेट म्हणून त्यांनी केलं नियोजन.
त्यांनी केलं आहे ना?
हो.
गाडी आज गुलालातली गाडी आहे.
हो, बोला.
शुभेच्छा तुम्हाला. वडकीकरांचा पक्ष पिन आज सेमी फायनल साठी पात्र ठरलाय. 7व्या गटात पाहिलाय. भैया नमस्कार.
नमस्कार.
कशी पाहिली गाडी आज?
चांगली पाहिली गाडी.
आज कुणाबर होता?
आनंद अप्पांच्या सर्जा बरं.
सर्जाबर होता है ना? 7व्यात गाडी स्पीड खूप लागलेली गाडीला आहे ना?
स्पीड लागलं गाडीला.
आज गुलालातली गाडी आहे ही.
हो.
शुभेच्छा तुम्हाला. आज अप्पांचा सर्जा पिन मित्रांनो आज सेमी फायनल साठी पात्र ठरलाय बघा. नमस्कार. नाव काय तुमचं?
शर्वी मोहित.
आज कशी गाडी पाहिली आज?
चांगली पाहिली.
कितव्या गटात पाहिली?
सातव्या गटात.
7व्यात पाहिली आहे ना? आज पक्षावर नियोजन होतं. आज गाडी 100% राहणार है ना? शुभेच्छा तुम्हाला आज.